थंडी वाजते आहे. आज मी टॅरेसवरती आले. आज आज पाऊस पडायला लागलेला आहे. सो माझ्या मागे बघू शकता तुम्ही, खूप जोरात हा पाऊस पडत आहे. सो
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, Rahul Shruti Vlogs. तर तुम्ही बघू शकता आमच्या मागे हे बघू.
हे बघू शकता, आज आमच्याकडे पाऊस पडतोय. सो आता हे बघू शकता कितका काळा ढग आला आहे. सो खाली बघू शकता, वरती बघू शकता तुम्ही. सो काळा ढग पडला आहे, काळे ढग आलेले आहेत.
काळे ढग आले आहेत.
तो वादळ आलेला आहे,
गार वाटतंय एकदम.
गार गार. सो फोल्ड.
सो कूल. मस्त थंड थंड वाटतंय ना.
हा ना, बघ ना. सो आता बघू शकता किती काळा ढग पडलेला आहे. सो तिथे ना धूळ पडलेली होती, ती जडली.
ती उडाली हवेमुळे.
हा,
आणि एकदम मस्त थंडगार वारा सुटलाय ना.
आणि त्या साईडला ना एक नवीन घर बनतंय ना, त्या साईडला पाऊस पडत होता. आता आमच्या इथे नाही पाऊस पडत आहे. सो आता वातावरण आलेलं आहे. सो वा, हा, आणि झाडं पण हलतात आहे.
वाव, मस्त हवा येते, छान मस्त ना.
सो मस्त वाटतंय, गारगार वाटतंय, वार वाटतंय, वर वाटतंय, असा कसा वाटतंय, गारगार वाटतंय.
आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
सो बघू शकता वातावरण त्या साईडला बघू शकता तुम्ही, वरती बघू शकता तुम्ही वरती.
ब्लॅक ब्लॅक स्काय झाले.
सो हे बघू शकता.
वाव, पाऊस आला. राशी घाबरते बघा. ये लवकर लवकर लवकर, मस्त आहे, मस्त आहे. पाऊस आहे, ये लवकर. आणि आमचा तळोजामधला पहिला पाऊस. वाव, एक नंबर. आणि राशीला यायचंय भिजायला, पण ती घाबरते वातावरणात. ये लवकर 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 ये. तरी देऊ तिथे सगळे दीदी दादा आहेत. ये तू माझा हात पकड. देऊ तिकडे तिकडे. ये ये ये. ते बघ ते बघ, दिसले? ये लवकर लवकर. वा,
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये Rahul Shruti Vlogs. तर तुम्ही बघू शकता आमच्या मागे हे बघू शकता तुम्ही, मुंबईमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे.
जोरदार पावसाची.
बघू शकता किती जबरदस्त पाऊस पडतो. हे कोण आलं व्हिडिओमध्ये मध्ये? हे बघू शकता इथे श्रुती पण आहे आणि एक छोटी चुलबुली पण आहे.
हा, ते सुनो, हे बघ ढग चांगले झाले. चल
नाही झाली.
ये ना.
थंडी वाजते आहे आणि मी टेरेस वरती आले. आज पाऊस पडायला लागलेला आहे. सो माझ्या मागे बघू शकता तुम्ही, खूप जोरात हा पाऊस पडत आहे. सो आता बघू, हे बघू शकता.
तर आम्ही लोक फुल ऑन एन्जॉय घेतोय पावसाचा, फुल ऑन मजा. तर बघू शकता तुम्ही किती जबरदस्त पाऊस पडतोय, खूपच जबरदस्त पाऊस पडतोय. आज सकाळपासून खूप जास्त गरम होत होतं, एकदम खूप म्हणजे खूपच जास्त गरम होत होतं. अखेर मुंबईमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे.
पाऊस
हा मुंबईमधला पहिला पाऊस आहे.
गारवा
पण मित्रांनो सध्या मी आहे तलोजामध्ये, गोरेगावमध्ये नाही आहे, तलोजामध्ये आहे. तर पहिला पाऊस अनुभवायला भेटला, खूप बरं वाटलं, खूप मस्त वाटलं, छान वाटलं
आणि मस्त गारवा आता सुटलाय वातावरणात.
आणि मस्त आता एकदम गार वाटतंय, मस्त छान वाटतंय. आता राशी माझ्या हाताला पकडणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, राशीने माझ्या हाताला पकडलेलं आहे. कॅमेऱ्याकडे बघून बोलू शकता, जाऊ नको.
राशीला खूप भीती वाटते, पण तिला भिजायचं सुद्धा आहे आणि तिला भीती पण वाटतेय. ओके, या बाजूला फक्त दाखवा, दाखवा तिला.
पाऊस पाऊस पाऊस.
तिला आकाश काळं काळं झालंय, असं भरलेलं आहे ना, त्यामुळे ती घाबरली आहे. अरे छान वाटतं, सगळी मुलं एन्जॉय करतात पावसामध्ये. ओके, नको जायला.
तू घरी जाते का? घरी पण जायचं काम आहे.
मस्त आहे ना, एकदम भारी वाटतंय ना पावसाळ्यात. फायनली थंडी थंड वातावरण झालंय.
आम्ही जातो, तू इथे उभी.
चला मित्रांनो, आता मी पण आलेलो आहे पहिल्या पावसाचा थरार अनुभवला. मस्त एकदम जबरदस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. राशी बघू शकता तिकडे. राशी ये ये लवकर. खूप जबरदस्त पाऊस पडतोय. Hi guys, happy rainy days. पहिला दिवस पावसाचा, खूप मजा येते. राशी घाबरली, बघू शकता तिकडे ऋषी बरोबर थांबली आहे. राशी.
सगळ्यांनी बसूया इथे मांडी घालून. या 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 या.
तर फायनली मित्रांनो, आम्ही पावसामध्ये खूप धमाल केली, एन्जॉय केला, आता पण करत आहोत. तर व्हिडिओचा आता शेवट करत आहोत. आता सगळेजण खाली चालले आहेत कारण थंडी वाजायला लागली. राशी पण बघू शकता तुम्ही कशी करते बघा, ते बघा, थंडी वाजते पप्पा, थंडी वाजते. चला आता सगळेजण खाली चालले आहेत, आता मी पण जातो. चला तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा पहिल्या पावसाचा व्हिडिओ? आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझा जो चॅनल आहे Rahul Shruti Vlogs, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, लाईक पण करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. Tata, bye bye. बरसो रे मेघा, मेघा रे मेघा मेघा, बरसो रे मेघा बरसो.
आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. ढगान आभाळ, ढगान आभाळ, ढगान आभाळ दाटलया ग. आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. मनाला मनाला डोळ्याला गाठलया गाठलया ग. ढगान आभाळ.
अंगावरती गोड शहारा काय मला हे झालया.
गुपित राणी.